नमस्कार. सोसायटीची निवडणूक म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? गोंधळ, वादविवाद, बरोबर ना? हे चित्र तर जवळपास प्रत्येक ठिकाणी दिसतं. पण खरं सांगायचं तर हे सगळं टाळता येऊ शकतं. आणि म्हणूनच आज आपण महाराष्ट्र शासनाच्या कायद्यानुसार निवडणुकीची नेमकी प्रक्रिया काय आहे ती अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत, जेणेकरून पुढच्या वेळी आपल्या सोसायटीत कोणताही गोंधळ होणार नाही. तर हा सगळा विषय आपण पाच सोप्या भागांमध्ये समजून घेणार आहोत. म्हणजे आधी आपण बघूया की हा गोंधळ नेमका का होतो, मग निवडणूक प्रक्रिया सुरू कशी होते, मतदार यादी कशी तयार होते आणि मतदानाचे नियम काय आहेत. आणि हो, सगळ्यात शेवटी काही महत्त्वाचे कोर्टाचे निकाल आहेत, त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं तेही बघू. चला तर मग सुरू करूया. आपला पहिला विभाग आहे सोसायटी निवडणुकांचं विश्लेषण. म्हणजे नेमकं काय, तर सामान्य गोंधळापासून ते कायदेशीर स्पष्टतेपर्यंतचा प्रवास.
असं अनेकदा होतं नाही का, सोसायटीची निवडणूक जाहीर झाली की नियमांवरून वाद सुरू होतात, संपूर्ण प्रक्रियेबद्दलच एक गोंधळ असतो. हे खूपच कॉमन आहे. पण काळजीचं काही कारण नाही, कारण यावर एक अगदी स्पष्ट आणि ठोस उपाय उपलब्ध आहे.
आणि तो उपाय म्हणजे काय, तर कायद्याची चौकट. बघा, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 आणि त्याचे 2014चे निवडणूक नियम हेच आपलं ऑफिशियल प्लेबुक आहे असं समजा. हे नियम सगळ्यांसाठी एक स्पष्ट, निष्पक्षपाती आणि पारदर्शक प्रक्रिया कशी असावी हे सांगतात. चला तर याच नियमांच्या आधारे आपण पुढे जाऊया.
आता येतोय आपला दुसरा विभाग, निवडणूक प्रक्रियेची सुरुवात. इथे आपण बघू की सोसायट्यांचं वर्गीकरण कसं होतं आणि निवडणुकीची गाडी नेमकी कशी सुरू होते.
बरं, या सगळ्या निवडणुकांवर लक्ष ठेवायला कुणीतरी हवं, बरोबर? तर त्यासाठीच आहे राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण किंवा SCEA. कायद्याच्या कलम 73 CB 1 नुसार याची स्थापना झाली आहे. हे प्राधिकरण म्हणजे अगदी एखाद्या अंपायर किंवा पंचासारखं काम करतं. निवडणुका योग्य आणि नियमानुसार पार पाडण्याची सगळी जबाबदारी त्यांचीच असते.
ओके, तर कायद्यानुसार सोसायट्यांचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे क प्रकार, जिथे 200 किंवा त्यापेक्षा जास्त सदस्य असतात. या मोठ्या सोसायट्या आहेत आणि इथे निबंधक स्वतः निवडणूक अधिकारी नेमतात. दुसरा आहे ड प्रकार, म्हणजे जिथे 200पेक्षा कमी सदस्य आहेत. पण थांबा, इथे एक महत्त्वाचा अपडेट आहे. अलीकडच्या एका नियमानुसार आता 250पेक्षा कमी सदस्य असलेल्या सोसायट्यांना स्वतःच्या निवडणुका स्वतः घेण्याची परवानगी मिळाली आहे. हा एक मोठा बदल आहे.
तर मग निवडणुकीची प्रक्रिया नक्की सुरू कधी होते? तर कमिटीचा कार्यकाळ संपण्याच्या तब्बल 6 महिने आधीच काउंटडाऊन सुरू होतो. हो, 6 महिने आधी कमिटीला एक फॉर्म E2 भरून निबंधकाकडे द्यावा लागतो. त्यात सोसायटीची सगळी माहिती आणि निवडणुकीचं वेळापत्रक असतं. आणि फक्त एवढंच नाही, तर आम्ही तात्पुरती मतदार यादी वेळेत तयार करू असं एक सर्टिफिकेटसुद्धा द्यावं लागतं.
आता आपण तिसऱ्या आणि खूप महत्त्वाच्या भागाकडे वळतोय, मतदार यादी तयार करणं. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणत्याही पारदर्शक निवडणुकीचा खरा पाया ही मतदार यादीच असते.
ही मतदार यादी बनवण्यासाठी एक पक्की टाइमलाईन ठरलेली आहे. बघा, निवडणूक अधिकाऱ्याकडे 120 दिवस आधी तात्पुरती यादी द्यावी लागते. मग पुढच्या 10 दिवसांत ही यादी सगळ्यांसाठी प्रसिद्ध केली जाते, जेणेकरून सदस्य त्यावर आपले आक्षेप किंवा दावे लेखी स्वरूपात नोंदवू शकतील. त्यानंतरचे 10 दिवस निवडणूक अधिकारी या सगळ्या आक्षेपांवर विचार करून आपला निर्णय देतात आणि मग 15 दिवसांच्या आत फायनल मतदार यादी सोसायटीच्या नोटीस बोर्डवर लावली जाते. अगदी काटेकोरपणे हे पाळलं जातं. चला, आता बघूया आपला चौथा विभाग, मतदानाचे नियम. म्हणजे मतदान कोण करू शकतं, कोण नाही आणि यामागची मुख्य तत्व काय आहेत.
मतदानाचा सर्वात पहिला, सर्वात महत्त्वाचा आणि अगदी मूळ नियम कोणता असेल तर तो आहे एक सदस्य एक मत. हाच सहकारी लोकशाहीचा आत्मा आहे. कायद्याच्या कलम 27 नुसार प्रत्येक सदस्याला फक्त आणि फक्त एकच मत देण्याचा अधिकार आहे.
आणि हा नियम किती महत्त्वाचा आहे हे सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा स्पष्ट केलंय. एका केसमध्ये कोर्टाने अगदी परखडपणे सांगितलं की जेव्हा कायदाच एक सदस्य एक मत असं सांगतो, तेव्हा सोसायटीचा कोणताही बायलॉ किंवा दुसरा नियम या कायद्याच्या विरोधात जाऊ शकत नाही. आणि यामुळेच अनेक सोसायट्यांमध्ये जो एक कुटुंब एक मत असा नियम असतो ना, तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे.
बर, मग मतदानाला अपात्र कोण ठरतं? ह्यातला सर्वात मोठा मुद्दा आहे थकबाकीदार असणं. आता थकबाकीदार म्हणजे नक्की कोण? तर असा सदस्य ज्याला सोसायटीने पैसे भरण्यासाठी लेखी नोटीस दिली आणि ती मिळाल्यानंतर 3 महिन्यांच्या आतही त्याने पैसे भरले नाहीत, असा सदस्य आपला मतदानाचा हक्क गमावून बसतो.
फक्त थकबाकीदारच नाही, तर इतरही काही कारणांमुळे सदस्य अपात्र ठरू शकतात. उदाहरणार्थ, 7 सप्टेंबर 2001 नंतर ज्यांना दोनपेक्षा जास्त मुलं झाली आहेत असे सदस्य, किंवा जे सदस्य गेली 2 वर्ष ॲक्टिव्ह म्हणजेच सक्रिय नाहीत आणि जे नाममात्र किंवा नॉमिनल सदस्य आहेत. अजून एक खूप महत्त्वाचा नियम आहे. जर फ्लॅट दोघांच्या किंवा तिघांच्या नावावर असेल तर शेअर सर्टिफिकेटवर ज्यांचं नाव पहिल्या क्रमांकावर आहे फक्त त्यांनाच मतदानाचा हक्क मिळतो, अर्थात ते हजर असतील तर.
आणि आता आपण आलोय आपल्या शेवटच्या पाचव्या विभागाकडे. यात आपण काही महत्त्वाचे कोर्टाचे निकाल बघू आणि या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो ते पाहूया. आणि हो, एक सदस्य म्हणून आपली भूमिका काय असली पाहिजे हे पण समजून घेऊ.
एक खूप इंटरेस्टिंग केस स्टडी आहे अविश्वास प्रस्तावाबद्दल. मुंबई हायकोर्टाच्या एका निकालानंतर यातले नियम खूप सोपे झाले आहेत. आधी कसं होतं, कुठल्याही पदाधिकाऱ्याला काढायचं असेल तर 2/3 म्हणजे जवळपास 66% मतांची गरज लागायची. पण आता तसं नाहीये. आता फक्त साधं बहुमत म्हणजे सिंपल मेजॉरिटी पुरेशी आहे. म्हणजे जेवढे लोक हजर आहेत त्यांच्यापैकी 50%पेक्षा जास्त लोकांनी जरी मत दिलं तरी प्रस्ताव पास होतो. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ही सभा बोलावण्यासाठी मात्र पूर्वीसारखाच 2/3 सदस्यांचा कोरम म्हणजे उपस्थिती गरजेची आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचे महत्त्वाचे टेकअवेज काय आहेत? चार गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हव्यात. पहिली, मतदार यादीच्या टाईमलाईनवर लक्ष ठेवा, कारण आपलं नाव बरोबर आहे की नाही हे तपासण्याची तीच संधी असते. दुसरी, एक सदस्य एक मत हा आपला कायदेशीर हक्क आहे. तिसरी, सोसायटीची थकबाकी वेळेवर भरा, म्हणजे आपण अपात्र ठरणार नाही. आणि चौथी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सोसायटीचे बायलॉज किंवा नियम हे राज्याच्या कायद्यापेक्षा मोठे असूच शकत नाहीत.
आता हे सगळे नियम तर आपल्याला स्पष्ट झाले आहेत. मग आता एक विचार करायला हवा. आपल्या सोसायटीची पुढची निवडणूक निष्पक्षपाती आणि एकदम पारदर्शक व्हावी यासाठी एक सदस्य म्हणून आपण स्वतः काय करू शकतो? कारण एक गोष्ट नक्की आहे, जागरूक सदस्य हाच कोणत्याही सोसायटीच्या चांगल्या आणि पारदर्शक कारभाराचा खरा आधारस्तंभ असतो.